नाही नाही, तिथपर्यंत आम्ही कधी गेलोच नाही, कारण त्यांचा आम्हाला कधीच त्रास नाही. माझा जन्मही इथं झाला आहे. मी आज 29 वर्षाची आहे. 29 वर्षापासून मी आत्तापर्यंत कधी NRCचं कोणत्याही अधिकारी म्हणा, NRCचा कर्मचारी म्हणा, कोणी आम्हाला कधी काही त्रास दिलेला नाही, कोण आम्हाला काही जाब विचारायला येत नाही. त्यामुळे आम्ही NRCकडे गेलो नाही. आणि हे आत्ता आम्हाला माहिती पडतंय जेव्हा हे आपलं आयुक्त मॅडम म्हणा, KDMCचे अप्रभागचे अधिकारी म्हणा, त्यांनी जेव्हा आम्हाला सांगितलं आहे की ह्या जागेवर स्टे आहे आणि तुम्हाला ह्या कामासाठी NRCचं NOC लागन, तेव्हा आम्हाला माहिती पडते ह्या सगळ्या गोष्टी. कारण आतापर्यंत NRCचं कोणीही आलेलं नाही. जवळजवळ आमची तिसरी पिढी आहे इथं, आम्ही इथंच राहतोय. NRCने कधी आम्हाला काही कुठल्या गोष्टीचा त्रास दिलेला नाही आहे.
आणि रेल्वेवाल्यांनी आमचं पाणी बंद केलेलं आहे, सगळं गटार बंद केलेत, बीमार पडायला लागल्यात. आता म्हातारे ते सगळे बीमार आहेत,
पैसा एक नाही गरीबाला,
गरिबाचे सगळे लहान लहान लेकरं, म्हातारे कोतारे, आता परीक्षा चालू होणार आहे, सगळे मुलं आजारी आहेत.
गरीबाला पैसा,